पत्रकार होणं तितकं सोपं काम नाही. पत्रकारिता करताना अनेक धोकेही पत्करावे लागतात. लोकांच्या समस्या दाखवण्यासाठी पत्रकारांनाही स्वतःला अनेकदा विविध समस्यांचा सामना करावा लागतो. पूर, वादळं किंवा इतर नैसर्गिक आपत्ती असो, पत्रकार प्रत्येक ठिकाणी पोहोचून तुम्हाला क्षणाक्षणाच्या अपडेट्स देत असतो. अशाच प्रकारे एका पत्रकार एका गावातील पूरस्थितीचे वार्तांकन करत होता. त्यावेळी अचानक त्याचा पाय घसरला आणि तो थेट नदीत कोसळला. सध्या सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ही घटना आसाममध्ये घडली आहे. आसामच्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे पूर आला आहे. त्यामुळे आसामचा जवळपास अर्ध्याहून अधिक भाग पाण्याखाली गेला आहे. रस्ते दिसेनासे झालेत. अनेक लोकांच्या घरात पाणी शिरले आहे. दरम्यान पूरग्रस्त भागातील लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी एक पत्रकार तिथे गेला होता. यावेळी नदीच्या काठावर उभे राहून तो लोकांच्या समस्यांचे वार्तांकन करत होता. पुरामुळे येथील रहिवाशांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतोय हेही तो सांगत होता.